शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, तुम्ही शेतातील कामासाठी तुमच्या होम ब्रँचकडून जर पीक कर्ज घेतलं असेल तर दोन लाख रुपयापर्यंत, तीन लाख रुपयापर्यंत तुमचं की पीक कर्ज माफ होणार. या लिंकवर क्लिक करा. लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्या बँकेची माहिती भरा, तुमचा आधार नंबर टाका, पॅन नंबर टाका. ही संपूर्ण प्रोसेस केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक सहा अंकी ओटीपी येणार. हा सहा अंकी ओटीपी तुमच्या या ठिकाणी ज्याही मेसेज आला असेल त्या मेसेज तुम्हाला फॉरवर्ड करायचा आहे आणि फॉरवर्ड केल्यानंतर तुमची संपूर्ण केवायसी मित्रांनो त्या ठिकाणी केल्या जाईल. केवायसी झाल्यानंतर तुमचं दोन लाख आणि तीन लाख रुपयापर्यंत कर्ज माफ होणार. मित्रांनो, असे सोशल मीडियाच्या माध्यमातून बरेच फेक मेसेज व्हायरल होत आहेत, बऱ्याच लिंका व्हायरल होत आहेत. त्यामुळं या लिंकला बळी पडू नका किंवा कितपत हे सत्य आहे मित्रांनो संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही अद्यापही khandve patil या आपल्या युट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो, यावर्षी कर्जमाफी होणार किंवा नाही होणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर चला करूया या व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, फेसबुक असो, ट्विटर असो, व्हॉट्सअप असो किंवा युट्यूब असो, बऱ्याच सोशल मीडियाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची मोठी फसवणूक केल्या जात आहेत. रोजच्या रोज वर्तमानपत्र जर तुम्ही पाहिलं तर वर्तमानपत्रावर एकतरी न्यूज अशी येते की शेतकऱ्यांना मेसेज टाकून त्यांचा ओटीपी घेऊन शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयांना, एक लाख रुपयांना गंडवलं. असे बरेच माहिती फेसबुक, ट्विटर, युट्यूब, व्हॉट्सअप तसेच पेपरवर मित्रांनो येत असतात. त्यामुळे मित्रांनो, कर्जमाफी होणार किंवा नाही होणार याबाबतचा सर्वात आधी राज्य सरकार एक जी आर प्रसारित करत असतात. राज्य सरकार एक मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा पारित करत असतात. या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार किंवा या वर्षापासून माफ होणार किंवा त्या वर्षापर्यंत माफ होणार राज्य सरकार हे ठरवत असतं. त्यामुळे अशा कुठल्याही बाकीताला मित्रांनो बळी पडू नका. जर कर्ज माफ व्हायचंच असेल तर महाराष्ट्र राज्य सरकारची एक महत्त्वाची वेबसाईट आहे. त्या वेबसाईटची मित्रांनो लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ठेवली आहे. त्या लिंकवर क्लिक करून राज्य सरकारचे कोणकोणत्या प्रकारचे जी आर असतात किंवा कर्जमाफी होणार किंवा अजून कोणत्या योजना आहेत त्या योजनेची मित्रांनो जी आर या लिंकच्या माध्यमातून तुम्ही घरबसल्या मोबाईलवर सुद्धा पाहू शकता. तर मित्रांनो, अशा कुठल्याही बाकीताला बळी पडू नका. कुठल्याही प्रकारची कर्जमाफी यावर्षी होणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो, जे शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं किंवा जे शेतकऱ्यांनी नियमित पीक कर्ज भरलं आहे त्या शेतकऱ्यांनी राज्य सरकारने शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान सुद्धा ठेवलं होतं. पन्नास हजार रुपये प्रोत्साहन बऱ्याच शेतकऱ्यांना मिळालं, परंतु बरेच असे शेतकरी आहेत की ते शेतकरी या योजनेसाठी पात्र सुद्धा त्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान मिळालं नाही. त्यामुळे या शेतकऱ्यांनी राज्य सरकारवर सुद्धा मित्रांनो नाराजी व्यक्त केली आहे. परंतु मित्रांनो, हे प्रोत्साहन का थांबवलं याची माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. कारण की मित्रांनो, सोशल मीडियाच्या माध्यमातून असे बरेच फेक मेसेज येत होते. त्याचबरोबर जी पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदानाची जी वेबसाईट होती या वेबसाईटमध्ये काही तांत्रिक अडचण आल्यामुळं मित्रांनो ही योजना त्या ठिकाणी थांबवण्यात आली होती. परंतु जे शेतकरी पात्र आहेत त्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाची अशी आनंदाची बातमी आहे. कारण की राज्य सरकारने या वेबसाईटमध्ये बदल करून आता जे शेतकरी पात्र होते आणि त्यांचं पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान थांबवलं होतं त्या शेतकऱ्यांना आता पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान हे आता लवकरच मिळणार आहे.
याबाबतचा जी आर सुद्धा प्रसारित झाला आहे. याबाबतचा नुकतंच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्य सरकारने हा मुद्दा नुकताच मांडला आहे. त्यामुळे मित्रांनो थोडी वाट पाहावी लागणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहन मिळणार त्या शेतकऱ्यांना नक्कीच ही माहिती मित्रांनो घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला पन्नास हजार रुपये प्रोत्साहन मिळणार किंवा नाही मिळणार मित्रांनो याबाबतच्या याद्या सुद्धा ज्या होम ब्रँच आहे या होम ब्रँचमध्ये त्या ठिकाणी प्रसारित केल्या जाणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या होम ब्रँचमध्ये जाऊन सुद्धा याची चौकशी करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे कुठल्याही प्रकारची कर्जमाफी होणार नाही आणि पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक सुद्धा करायचा आहे आणि व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण जर वाटला असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचा आहे. आणि अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो थांबतो, वाट पहा एका नवीन व्हिडिओची नवीन व्हिडिओची. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.